याची सुरुवात केली आणि महाराष्ट्र अशांत केला, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही राज्यपालांच्या, माननीय राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. हे जी दंगल घडली, या दंगलीमागे केवळ एका समुदायाला, एका रिलिजनचा जबाबदार धरू नका, याच्या मूळपर्यंत जा आणि त्यावर मुख्य म्हणजे जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्याकडून अशी वारंवार वक्तव्य होत आहेत, त्याला ब्रेक लावण्याचं आवाहन आम्ही केलेलं आहे. मंत्री महोदय ऐका, मंत्री एक मंत्री जो सातत्यानं तेल टाकण्याचं, आगीत तेल टाकण्याचं काम करतोय, त्यांना सुद्धा समज देण्याची भूमिका आम्ही मांडली आहे. आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या संदर्भात की असे पद पुन्हा सत्तेमध्ये राहून संविधानाची शपथ घेऊन जर असे वक्तव्य करत असतील त्यांना उचित कारवाई झाली पाहिजे. बरखास्त करा म्हणून आम्ही काही ते करणार नाही. पाशवी बहुमत आहे त्यांच्याकडे. प्रश्न असा येतो की तुम्ही कामरांचा विषय असेल किंवा इतरांचा विषय असेल, हे जे महाराष्ट्रामध्ये शंभर दिवसात दोन दंगली झाल्या, महाराष्ट्रामध्ये मशिदीमध्ये भोसकून मारल्या गेला, महाराष्ट्रातील दलित तरुणांचा खून झाला सूर्यवंशीचा, आपल्या या सोमनाथ सूर्यवंशीचा खून झाला, संतोष देशमुखाची हत्या झाली, महाराष्ट्र कुठल्या दिशेनं जात आहे? हे आम्ही मानलं की महाराष्ट्रातील हे सरकार कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये अपयशी ठरलेलं आहे. हे सरकार जनतेला केलेली जे काही प्रॉमिसेस ते पूर्ण करू शकत नाही आणि म्हणून महाराष्ट्र अशांत करण्याचं काम सरकारकडून होत आहे, हे आम्ही आम्ही राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे.
तर सेशन संपला पण कोणाला काय मिळालं का? तुम्हाला वाटतं असं? आता सेशन पण संपलं.
नाही, सेशन हा वांझोट सेशन ठरलेला आहे. तुम्ही वांझोट ज्याला म्हणतो तशा प्रकारचं हे अधिवेशन राहिलेलं आहे. मी नेहमी आम्ही सभागृहात उल्लेख केला आहे, नितीन राऊत साहेब आहेत किंवा माननीय आमचे विकासजी ठाकरे असतील, आम्ही सदस्यांनी, हे लक्षवेधीवर फक्त चर्चा झालेलं अधिवेशन आहे. अधिवेशनामध्ये दीर्घकाळ चर्चा धोरणावर होत असते, पण या धोरणावर कुठली चर्चा या अधिवेशनात झाली नाही, हे दुर्दैवाने सांगावं लागतं.
विरोधी पक्ष
आम्ही विरोधी पक्ष म्हणून काय करणार, विरोधकांचा आवाज दाबण्याचा म्हणून आम्ही राज्यपालांची भेट घेतली. आम्ही एकही सरकारच्या विरुद्ध बोलू नये. सरकारने कितीही पाप केलं, सरकारने कितीही चुका केल्या, सरकारने कितीही भ्रष्टाचार केला, सरकारने कितीही दंगली घडवल्या, तरी विरोधकांनी बोलू नये. बोललात तर ते आमच्या अंगावर येतात आणि आमचा माईक बंद केला जातो. ही जी काही भूमिका आहे ही लोकशाही संपवण्याची भूमिका आहे. हे संविधान संविधानाला मानणारे वर्ग नाहीत, हे त्यांनी या अधिवेशनामध्ये दाखवून दिलेलं आहे.
या अधिवेशनात सुद्धा विरोधी पक्ष नेता ठरलेला नाहीये, विरोधी पक्ष नेता झालेला नाहीये.
नागपुर हिंसा को लेकर आप लोग राज्यपाल से मिलने के लिए गए थे सर, नागपुर हिंसा को लेकर राज्यपाल से कांग्रेस का प्रतिनिधिमंडल मिला है, क्या कुछ बातचीत हुई है, किस प्रकार का आश्वासन दिया गया है?
हा नहीं, माननीय अध्यक्ष जी हमारे हर्षवर्धन जी सपकाळ साहब है और हमारे जो अध्यक्ष है यहाँ, उनको सत्यशोधन समिति की एक समिति गठित की गई थी, मानिकराव ठाकरे साहब, हम इनके सबके नेतृत्व में सीनियर कांग्रेस के लीडर हम लोगों ने माननीय ऑनरेबल गवर्नमेंट गवर्नर साहब से मुलाकात की और महाराष्ट्र की स्थिति को आज के हमने उनको अवगत कराया. वो जो दंगल नागपुर में हुई थी सत्रह तारीख को, ये सरकार पुरस्कृत है, ऐसा हमारा आरोप है, क्योंकि सरकार को समर्थन देने वाले संगठना ने इसकी शुरुआत की थी और इसी वजह से ये अशांतता वहां पे हुई थी और वहां पे इनोसेंट लोगों को पकड़ा गया, छोटे छोटे बच्चों को, मेडिकल में पढ़ने वाले स्टूडेंट को और इंजीनियर के बच्चों को, अल्प छोटे वाले पंद्रह साल सोलह साल के बच्चों को, जो कि जिनका कोई संबंध नहीं आता है, ऐसे ये इनको भी कार्रवाई जो की गई और जिसके वजह से दंगल हुई, जो एक मंत्री बकबक करते रहता है, बड़बड़ करते रहता है हमेशा, तो उसके ऊपर सरकार करके क्या अंकुश लगाएंगे या है।